शेतकरी मित्रांनो, ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि कापसामध्ये जे महत्त्वाचं गोष्ट असते शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये आपल्याला टप्प्याटप्प्याने जे येतं फुलगळ पातेगळच्या समस्या फार येत असतात. या समस्या का उद्भवतात या संदर्भात आपल्याला मी मागील व्हिडिओमध्ये पण माहिती दिली होती. परत एक वेळेस आपल्याला असं सांगतो थोडक्यामध्ये माहिती. कापूस या पिकामध्ये होणारी फुलगळ जी आहे ती एक समस्या अशी असते शेतकरी मित्रांनो, जर त्याच्यामध्ये आपल्या पिकामध्ये खताचा अपूर्ण डोस असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट्सची कमतरता असेल किंवा आपल्या कपाशीमध्ये वेळेवर फवारणी होत नसेल, सर्वात महत्त्वाचं कारण वेळेवर फवारणी नाही होणे, हे जर वेळेवर होत नसेल तर या सर्व कारणामुळे कापाश कपाशी या पिकामध्ये फु फुलगळ पातेगळ होत असते आणि त्याचप्रमाणे वातावरणाचा सुद्धा त्याच्यावर परिणाम होत असतो, त्यामुळे सुद्धा फुलगळ पातेगळ होत असते. तर या सर्वच गोष्टीमधून आपल्याला जर काय चांगल्या पद्धतीने आपलं फुलगळ पातेगळ होऊ नये हे जर टिकून ठेवायचं असेल आणि जास्तीत जास्त फुलांचं आणि पात्याचं रूपांतर आपल्याला बोंडात करायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे एकदम रामबाण उपाय आहे शेतकरी मित्रांनो. तो कसा आपण अप्लाय केला पाहिजे आपल्या कपाशीवरती त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. जसं आपण या ठिकाणी मी याच्या आधी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पण दिलेली आहे, रिझल्ट रिझल्ट पण दाखवलेले आहे शेतकरी मित्रांनो, आणि प्रत्यक्ष जे स्वतःवरती आलेले अनुभव आहे, रिझल्ट आलेले आहे त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. परंतु परत एकदा या ठिकाणी मी आपल्याला सुरुवातीपासूनच माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे शेतकरी मित्रांनो. आपण राहिलेली उर्वरित माहिती आपण पुढच्या वेळेस घेऊ शेतकरी मित्रांनो, कारण की व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जो पहिल्यांदा आपल्याला तो जे गायत्री परफेक्ट प्लस हे एक उत्पादन वाढीचं असं तंत्र आहे शेतकरी मित्रांनो, हे कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक नाही आहे, हे एक उत्पादन वाढीचं एक टॉनिक म्हणू शकतो शेतकरी मित्रांनो आपण, त्याला आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. हे उत्पादन वाढीचं तंत्र वापरत असताना शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रिएंट्स असतात आणि इतर बरेचसे घटक असतात, त्याच्यामुळे आपल्या कपाशीवर फार चांगला त्याचे रिझल्ट येतात आणि कपाशीची अनावश्यक वाढ न होता पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला कपाशीमध्ये जे फुलगळ पातेगळ होणारी जी समस्या आहे त्याच्यापासून त्याच्यापासून आपल्याला या समस्याचं निराकरण करता येतं. त्यासाठी आपल्याला कपास ज्यावेळेस आपल्या अशा अशा कंडिशनला असेल शेतकरी मित्रांनो, आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्या कपाशीला फुलं आणि पाते लागण्यास चालू होतात, परंतु ज्यावेळेस आपली कपाशी अशा स्टेजला येईल शेतकरी मित्रांनो, म्हणजे या आता दुस दुसरी फवारणीच्या स्टेजला ही कपाशी आहे, ज्यावेळेस आपली कपाशी आणखी पंधरा दिवसांनी इथपर्यंत येईल शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला दहा एम एल प्रतिपंप वापरायचा आहे. तिथून पुढे आपण जेव्हा जेव्हाही फवारणी करू त्यामध्ये आपल्याला दहा एम एल प्रतिपंप आपल्याला वापरायचा आहे, दहा एम एल प्रतिपंप. परत इथं आल्यानंतर परत आपल्याला दहा एम एल वापरायचं आहे, किंवा ह्याच्यापेक्षा जर इतकी वाढली असेल, जास्तच वाढली असेल का काही कारणाअभावी तर आपल्याला पंधरा एम एल वापरायचं आहे. इथं आली तर आपल्याला वीस एम एल, पंचवीस एम एल, मग ते याचा जास्त इतका फायदा होणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपण जर इथं आली तर दहा एम एल वापरा, इथं आली तर परत दहा एम एल वापरा, परत दहा एम एल वापरा, अशा पद्धतीने आपण तीन वेळेस जर वापरलं तर फार चांगला आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आपण फुलगळ पातेगळ या समस्यापासून कायमस्वरूपी आपला सुटका होऊ शकते. तर त्यासाठी आपण आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला कुठल्याही कीटकनाशकात त्याला वापरता येतं आणि सर बऱ्याचशा बुरशीनाशकात सुद्धा याला वापरता येतं. फक्त ब्लू कॉपर आणि सल्फर या दोन बुरशीनाशकामध्ये याचा वापर करायचा नाही शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने गायत्री परफेक्ट प्लस याचा वापर करा, आपल्याला फार चांगला फायदा होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.